Sorry ass D J.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये चांगली गुड न्यूज भेटलेली आहे. आपलं चॅनल मोनोटाईजसाठी गेलेलं आहे. एक हजार सबस्क्रायबर, एक हजार मित्रांचा आपला एक परिवार तयार झालेला आहे. बरं वाटतं हे बघून सगळं, कारण खूप वर्षाची मेहनत आहे याच्या पाठीमागं. तुमच्या सगळ्यांची साथ आहे, घरच्यांची साथ आहे आणि त्यामुळं आपण काहीतरी एक करतोय का नाही का चांगलं काहीतरी. तर आजचा चांगला दिवस आहे आणि गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. त्यानिमित्तानं गणपती बाप्पांनी आशीर्वाद एक दिलेला आहे. या निमित्तानं एक मला बरं वाटतं आणि सगळ्यांचं मनापासून आभार. जेवढे सबस्क्रायबर आपले मित्र आहेत, आपले जेवढे फॅमिली यूट्यूब फॅमिली तयार झालेली आहे, त्या सगळ्यांचं मनापासून आभार. आणि चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं स्टार्ट करू. आणि मित्रांनो, आपल्याला सकाळ सकाळी आज भाडं आलेलं आहे, ते पण आपल्याला रावेचं भाडं आहे. तीन स्टॉप ॲड आहेत, porterवर भाडं आलेलं आहे. दोन दोन आपल्याला सांगवीमध्ये सोडायचं आहे मटेरियल आणि त्यानंतर आपल्याला रावेतला जायचं आहे. तर चला पिकअप लोकेशनला जाऊ. आणि जाण्याच्या आधी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, कॉमेंट करत जावा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण चालू करू. चला तर मित्रांनो, आता पिकअप लोकेशनला पोहोचलेलं आहे. किचन ट्रॉलीचं सामान आहे, porterवर बुकिंग आलेलं आहे. सकाळ सकाळी आपल्याला जवळजवळ साडेदहा वाजता आपल्याला बुकिंग आलेलं आहे. कारण मी आज घरातून लवकर आलो, आज गुरुवार आहे, आज उपवास आहे, त्यामुळे म्हटलं चला पटापट लवकर जाऊ. तर मित्रांनो, आता दुसऱ्या ठिकाणी थांबलेलो आहे खाली करायसाठी. आणि इथंच एक पाचशे मीटरवरती एक स्टॉप होता आणि पाचशे मीटरच्या पुढं सेकंड स्टॉप होता, तिथं गाडी खाली करतोय आता. आता आपल्याला जायचं आहे रावेतला. तर चला पटापट खाली करून रावेतला जाऊ आपण. तर चला मित्रांनो, इथं गाडी खाली झालेली आहे. आता पुढच्या स्टॉपला जाऊ रावेतला. त्याच्या आधी चहा घेऊ, चहा घेतलेला नाही आज. तर चला. तर मित्रांनो, मी आता आलो लोहगावला. घरी गेलो होतो, घरी जाऊन फराळ वगैरे करून मग इथं लोहगावमध्ये येऊन थांबलो. तिथं जागेवरती जवळजवळ दोन तास थांबलो मी, दोन अडीच तास. बुकिंग आली नाही. आणि लोहगावमध्ये पण आल्याच्या नंतर अजून काय मला एकसुद्धा बुकिंग पडलेलं नाही. म्हणजे porterवर इतकी भयानक अवस्था आता चालू आहे. कधी ज्या जेव्हा धंदा करायचा नसतो ना, तेव्हा पाच पाच सहा सहा ट्रिपा मिसिंग मिस होत ते. आणि आज मी म्हणलं की बाबा चला आज धंदा करू, नाही का, दिवस चांगला आहे. तर एकच ट्रिप झाली, कारण एक ट्रिप झाली का तगडी ट्रिप झाली.
काय टेन्शन नाही. तर चला बघू, आपले बाकीची कामं तरी बसल्या बसल्या झालेले आहेत. पण माझी अपेक्षा होती की बाबा आणखी एक दोन ट्रिप आहे इथं व्हावं आहे. आता बघू, आता संध्याकाळची सहा साडेसहा वाजायला आलेत. आता रात्री पण काय ट्रिप होते का नाही बघू, कारण मी अजून एक दोन तास थांबणार, मग घरी जाणार आहे. घरी जाऊन परत आरती पण करायची आहे, तुम्हाला बाप्पाचं दर्शन पण द्यायचं आहे घरातल्या आपल्या. तर चला बघू काय काय होतंय कसं कसं. आयुष्यात आपल्याला लय खूप लय खूप ट्विस्ट येते. <laughs> चला तर मित्रांनो, आता नेक्स्ट डे शूट करतोय. आता ही अवस्था जी बघताय ना, ॲक्च्युली काय गाडी लोडिंग करून मी आलेलो आहे. म्हणजे आपल्याला आउट स्टेशन बुकिंग आलं आहे साताऱ्याच्या पुढे नागठाणे, नागठाण्याच्या पुढे आपल्याला मटेरियल सोडायचं आहे. मटेरियल काय ते मी तुम्हाला टाकतो मी, कारण आता लोडिंग करून मी साताऱ्याच्या पुढे आलो नागठाण्याजवळ. आता विषय काय झाला, येताना शूट केला नाही कारण आई होती सोबत, जरा गप्पा वगैरे मारत जरा बोलत बिलत आलो. खूप दिवसानंतर आईसोबत बोलायला भेटलं, निवांत बोलत बसलो होतो. गाडी चालवत चालवत बोलत बोलत मस्तपैकी आलो. आता चहा वगैरे घेतला आणि नागट्या नागठाण्यामधून निघालो. तर चला आता तुम्हाला मी दाखवतो इथून पुढची जर्नी कशी कशी काय. आता जवळजवळ वाजलेत पाच वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि इथून पुढं जो रूट आहे तो लय भारी आहे. कारण का माहिती आहे का, इथं साताऱ्याच्या इथं ठोसेघर म्हणून वॉटरफॉल आहे, तिकडं धरण वगैरे आहे. इतकं जबरदस्त आहे ना, इतकं जबरदस्त म्हणजे खूप लांबून लांबून लोक एक त्या धबधब्याला वॉटरफॉलला बघण्यासाठी येतात. आता आपण तिकडं चाललेलो आहे, तर आपण जाता जाता बघू काय बघायला भेटतंय काय नाही. पाच वाजलेत, जर उजेड राहिला तर बघायला भेटेल. चला मस्त बघा गावाकडचे कसे रोड आहेत. थोडा रस्ता खराब आहे खरं मस्त आहे, म्हणजे गावाकडे गाडी चालवायची मजा वेगळी असते. हळूहळू जाऊ आता आपण बाबू. हा, तर मित्रांनो आता थांबलो तुम्ही इथं, तर गाडीमध्ये लोड बघा तुम्ही, आपला लोडिंगचा टायर असून पूर्ण बसलेला आहे. मटेरियल आपल्या गाडीमध्ये सध्या आता दीड टनाच्या वर मटेरियल आहे. आता तुम्हाला हे दाखवतो, अँगल बिंगल ह्या जाळ्या बिळ्या नाही का, जवळजवळ एक टनाच्या वर मटेरियल आहे गाडीमध्ये. तरी आपण आलो आहे. भाडं आपल्याला चांगलं भेटलं म्हणून आपण मटेरियल भरलं. आणि काय झालं, कस्टमर म्हणले की प- सातशे सातशे किलो मटेरियल आहे म्हणून सांगितलं. तिथं गेल्याच्यानंतर लोडिंग केला, मला अंदाज आला की एक टनाच्या वर मटेरियल आहे. पण म्हणलं ठीक आहे चला जाऊन देऊ. मग असं तसं बारा वाजले होते, मला भाडं सोडायचं नव्हतं म्हणून म्हणलं भरलं, कारण गाडी आपली व्यवस्थित आली, काय प म्हणजे विशेष नाही त्यामध्ये. तर चला. <clears throat> तर मित्रांनो काल साताऱ्यावरनं आपल्या घरी यायला जवळजवळ साडेदहा वाजले, निवांत घरी आलो.
जेवण वगैरे केलं, झोपून गेलो. आज डायरेक्ट सकाळी ब्लॉग स्टार्ट करतोय आज, कारण काल येताना पण मी काय केलं, मी येताना काल रस्त्यात इतकी सीटा होत्या ना, पॅसेंजर होते ना, हे येता येता मी सीटा भरत भरत आलो. सातशे रुपये सातशे तीस रुपये माझे सीटाचेच झाले. त्यामुळे मी येताना काही ब्लॉग शूट केलाच नाही. म्हटलं आज चान्स भेटला आहे तर म्हटलं सीटा भरत भरत यावं, कारण लोक जे गणपतीसाठी जे गावाला गेले गेले होते ते सहा दिवसाचं विसर्जन करून काल रिटर्न घरी रिटर्न कामासाठी पुण्याला येत होते. तो भरपूर सीटा होत्या, ते मी करत करत आलो. त्यानंतर आज सकाळी मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केली, आरती केली. तुम्हाला आपल्या घरचे गणपती बाप्पा दाखवतो. हे बघा, गणपती बाप्पा आपल्या घरी अशा अशा पद्धतीने बसवलेलं आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा डेकोरेशन कसं झालं आहे काय. मी आणि शीतलने दोघांनी मिळून डेकोरेशन बनवलेलं आहे. यावर्षी वेगळं वेगळं केलेलं आहे, युनिक केलेलं आहे जरा काहीतरी नाही का. पडदे बिडदे आणून ही फुलं वगैरे जे वरची जे फुलं आहेत ना, हे जे लावलेले ते मी बनवलेलं आहे घरामध्ये, असं चिटकवले वगैरे त्याला नाही का फुलं वगैरे. हे पहिलेच होते, मागच्या दोन वर्षापूर्वीचे फुलं होते. दरवर्षी मी यूज करतो. मागच्या वर्षी पाठीमागं पडद्याला वापरले होते. तुम्ही जर मागच्या वर्षाचा ब्लॉग बघितला असेल त्यामध्ये दिसत असेल. तीच फुलं काढून यावर्षी मी त्याचा असं बनवलेलं आहे आणि लावलेलं आहे. आणि बाप्पांचं तुम्हाला जवळून दर्शन दाखवतो. तर मित्रांनो अशी आपण पद्धतीची ह्यावर्षी मूर्ती घेतलेली आहे बाप्पांची. फेटा बिटा मस्तपैकी नाही का, छान असं नाही का, तुरा वगैरे एकदम परफेक्टमध्ये, एकदम शीतलची चॉईस आहे यावर्षी मूर्ती घेण्याची आणि एकदम मस्त घेतली मूर्ती, सगळ्यांना आवडलं. हे डेकोरेशन वगैरे आपण असं केलेलं आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो आपण काल जे भाडं घेऊन गेलो होतो, ते ट्रान्सपोर्टमधून घेऊन गेलो होतो, तर त्यांना आपल्याला पोचपावती द्यायची आहे. पोचपावती देऊन राहिलेले पैसे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ब्लॉकच्या एंडिंगला मी सांगतो कितीचं भाडं होतं, किती खर्च झाला आणि किती आपल्याला प्रॉफिट झालं, हे सगळं तुम्हाला सांगतो. अगोदर जातो शाळेमध्ये, मुलांना श घेऊन यायचं आहे, मुलांना सोडतो आणि मग आपण वाघोलीला जाऊ ट्रान्सपोर्टमध्ये राहिलेले पैसे घेण्यासाठी. तर चला आता ब्लॉग आपण इथंच एंड करू. वाघोलीमध्ये जाऊन आलो, मग राहिलेलं पेमेंट घेऊन आलो. आणि तुम्हाला सांगतो कालचं जे साताऱ्याचं जे भाडं घेतलं होतं ते घेतलं आपण साडेपाच हजार रुपयाला. आणि आपल्या डिझेल पाण्याला खर्च झालं टोटल झाले प सा जाताना आठशे तीस रुपयाचं टाकलं होतं आणि येताना पाचशे रुपयाचं डिझेल टाकलं होतं. म्हणजे आठशे आणि पाचशे तेराशे चौदाशे रुपये आपल्या डिझेलला गेले. टोल तर काही गेला नाही, कारण आपण गेलो होतो सासवड मार्गे, जेजुरी मार्गे, त्यामुळे तिकडे काय टोल नाही लागला. आणि बाकी जे राहिले ते आपलं प्रॉफिटच आहे. म्हणजे पंधराशे जर गेलं तर चार हजार रुपये प्रॉफिट आहे. सकाळी गेलो होतो मी काहीतरी साडे दहा अकरा अकरा वाजता गेलो होतो गाडी भरायला आणि रात्री मी साडेदहा वाजता मी रिटर्न घरी आलो. तर चला अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सगळ्यांचे मनापासून आभार. आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, ब्लॉगच्या एंडिंगला सांगतोय, कारण आपण दोन दिवस झालं ब्लॉग शूट करतोय. आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, काय टेन्शन नाही. हळूहळू आता आपल्याला म्हणजे चॅनल मॉनिटाईज म्हणजे आपलं कुठलं झालेलं आहे ते पण तुम्हाला सांगतो. तुम म्हणजे हे नको व्हायला. तीन हजार जी कॅटेगरी असतो तो आपण कंप्लीट केलेला आहे आणि आपल्या हजारच्या वरच सबस्क्राईब तर झालेलेच आहेत. हळूहळू थोड्या दिवसामध्ये आणखी जर वा जर वॉच टाईम कंप्लीट जर झाला तर आपले चार हजार घंटे कंप्लीट होऊन जाईल वॉच टाईम आणि पूर्ण चॅनल आपलं मोनोटाईज जाईल. आता अर्ध झालेलं आहे, अर्ध बाकी आहे. अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग आपण इथं संपू. चला, गणपती बाप्पा मोरया.